मिरची
वतीनं या ठिकाणी या भव्यदिव्य अशा सोहळ्याचं म्हणजेच मनसे मिसळ महोत्सवाचं आयोजन सिंग आपलं
50 रुपये प्लेट आहे. 50 रुपये किती येणार? 50 रुपये 4 येणार. आणि दादा वडा 150. अच्छा, एक हिरवा रस्सा आहे आणि एक लाल रस्सा आहे आणि याच्याबरोबर आहे ना 4 पाव येणार आहे.
आपण स्टॉल जर पाहत असाल तर
आणि कितीला प्लेट आहे?
विवाज कोल्हापुरी कटवडा.
160 रुपयाला 4 पाव आहेत आणि तांबडा आणि काळा रस्सा आहे.
शाखाध्यक्ष शरदजी राऊत आपलं पुन्हा एकदा आपली नवीन पदाधिकारी चिटणीस
कितीला ही प्लेट आहे? 160 रुपयाला प्लेट. अच्छा, 150 रुपयाला आहे.
आदरणीय सन्माननीय प्रल्हादभाई बागडे आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
आणि ही प्लेट ही 100 रुपयाला.
आपण या ठिकाणी वळूया. पाणीपुरी, दहीपुरी, दहीभेळ, पापडी चाट, त्याचप्रमाणे बिर्याणीमध्ये व्हेज टिक्का, पनीर टिक्का, मशरूम टिक्का, चिकन तंदुरी हे सगळे आयटम अवेलेबल आहेत.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलोय मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित मनसे मिसळ महोत्सवाला. आणि हा महोत्सव आहे ना 4 फेब्रुवारीपर्यंत आहे, संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत याची वेळ आहे.
पाणीपुरी, पापडी चाट, रगडापुरी. सर काय सांगाल, कन्सेप्ट काय?
तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले हे तुम्ही गेट बघता ते, हा बघा हा गेट आहे.
स्पेशली चाट आणि बिर्याणी टिश्यू आहे. बरं, मी बिर्याणी खाऊन बघतोय. मी बघा असं हातामध्ये बिर्याणी येणार आहे.
आणि आता आपण आज जाऊया आणि प्रत्येक स्टॉल कव्हर करणार आहे. तर हे बघा, हे तुम्ही बघता ते सगळ्यात पहिला हा स्टॉल आहे, कुल्फीचा स्टॉल आहे.
वाव, गरम आहे हो खूप. आई ग.
आणि इकडे हे बघा पापड मसाला आणि गोळा असा हा स्टॉल आहे. आणि या बाजूला हे बघा, हे पान मसाल्याचा स्टॉल आहे. हा बघा, हा पान मसाल्याचा स्टॉल आहे. आणि आता हे बघा, हे तुम्ही बघता ते समोर स्टेज आहे आणि बसण्याची व्यवस्था आहे बघा अशी केलेली आहे.
वाव, माझ्या अंगावरती शहारे आहेत अक्षरशः.
राऊंड टेबल आहेत आणि एका टेबलला आहे ना 7 ते 8 चेअर आहेत.
थोडीसं ऊब पण मिळाली आणि गरम सुद्धा मला वाटायला लागले.
हे बघा, हे असे आहेत. आणि आपण आहे ना आता तिकडून सुरुवात करणार आहे.
सर, ही कुठली मिसळ आहे?
तर चला मग आता आपण त्या साईडला जाऊया.
ही कुठली बिर्याणी आहे? स्पेशली व्हेज क्रमांक 203 आणि 204 आयोजित
मित्रांनो, हा सगळ्यात पहिला स्टॉल आहे आणि स्टॉलचं नाव आहे विवाज. आणि इकडे तुम्ही बघू शकता, हे बघा हा लोणी डोसा आहे.
सन्माननीय शाखाध्यक्ष दिनेश इकम आणि सन्माननीय शाखाध्यक्ष ॲडव्होकेट शरद राऊत या दोहोंच्या
आणि दादा लोणी डोसाची काय प्राइस आहे याची? हे 90 रुपयाला आहे. आणि दादा हे मिसळ पावची 80 रुपये. आणि दादा हे कसं सिंगल पीस मिरची?
वतीनं या ठिकाणी या भव्यदिव्य अशा सोहळ्याचं म्हणजेच मनसे मिसळ महोत्सवाचं आयोजन केलं जात आहे.
50 रुपये प्लेट आहे. 50 रुपये किती येणार? 50 रुपये 4 येणार. आणि दादा वडा? अच्छा, कोल्हापुरी वडा आहे.
या निमित्तानं आलेल्या सर्व आमच्या माता भगिनींचं मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
कितीला आहे? अच्छा, सिंगल 30 रुपयाला वडा आहे. आणि दादा मिसळ पाव? अच्छा, कट वडा आहे. हा कट वडा कितीला आहे?
आमच्या महिला शाखाध्यक्ष गुलबे मॅडम आणि
80 रुपयाला एक प्लेट आहे. ओके, हे बघा, आणि इकडे असं गरमागरम हे
स्नेहाताई यायले यांचे खूप खूप आभार.
डोसा काढतात आहे.
आपलंही या ठिकाणी नियोजन आणि संयोजन म्हणून आम्ही आदराने नाव घेत आहोत.
चालेल, thank you दादा. हा बघा, हा दुसरा स्टॉल आहे. हा स्टॉलचं नाव आहे मातोश्री मिसळ, जुन्नरची सुप्रसिद्ध मटकी मिसळ.
त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सन्माननीय सचिव
हे बघा, इकडेही तुम्ही मटकी मिसळ बघता ते. याची काय प्राइस आहे?
ग्रेसीताई सिंग आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
100 रुपयाला आहे. आणि याची 120 रुपये.
सन्माननीय उपाध्यक्ष म्हणून आता कार्यरत असलेल्या आमच्या ग्रेसीताई सिंग आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
आणि ही 160 आहे ना? 150. अच्छा, ही 150 रुपयाला आहे. बघा, याच्यावर ताक आहे, दही आहे, मटकी आहे, फरसाण आहे.
त्याचप्रमाणे पूनमताई दुर्गवळे आमच्या ज्येष्ठ पदाधिकारी, अनेक वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी एकनिष्ठ असलेल्या सगळ्या आमच्या महिला पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय.
आणि हे बघा एक वडा आहे आणि 2 पाव आहेत. हे बघा, चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉलचं नाव आहे राजेशाही. हे बघा, आणि इकडे तुम्ही बघता ते बघा राजेशाही कॉम्बो मिसळ आहे.
आजचा पहिला दिवस आहे, त्यामुळे सगळ्यांची नावं घ्यायला थोडासा उशीर होईल, मात्र लेट येऊ पण थेट येऊ आणि सगळ्यांची नावं भरभरून घेतली जातील, सगळ्यांचं कौतुकही केलं जाईल.
म्हणजे याच्यामध्ये आहे ना 2 रस्सा येणार. आणि एक कोणता रस्सा आहे? अच्छा, एक हिरवा रस्सा आहे आणि एक लाल रस्सा आहे.
आपण स्टॉल जर पाहत असाल तर
आणि याच्याबरोबर आहे ना 4 पाव येणार आहे. आणि कितीला प्लेट आहे?
विवाज कोल्हापुरी कटवडा आणि मिसळ, ही चटकदार मिसळ याचा आपण आस्वाद घेऊ शकता.
160 रुपयाला ही प्लेट आहे. आणि ही 100 रुपयाला प्लेट आहे. हे बघा, आणि ही जी हिरवी आहे ना ही पण 100 रुपयालाच प्लेट आहे.
त्याचप्रमाणे मातोश्री मिसळ,
हे बघा. आणि अजून काही मिसळच्या व्यतिरिक्त?
त्यांची खासियत म्हणजे मटकी मिसळ सुद्धा त्या ठिकाणी अवेलेबल आहे.
त्यानंतर
अच्छा, हे होममेड पर्सन आहे.
राजेशाही मिसळ, विठू माऊली मिसळ,
ओके, हे बघा,
कोल्हापूरची चुलीवरची माठातली मिसळ, आचरेकर
हा लाल रस्सा आहे आणि त्या साईडला हिरवा रस्सा आहे ना. चालेल, चला thank you ताई. हा बघा, हा स्टॉल आहे विठू माऊली मिसळ.
मिसळवाले मालवणी मिसळ यांचंही खूप खूप स्वागत.
हे बघा, नमस्कार. नमस्कार दादा. हे बघा, आता हे 100 रुपयाला काळा रस्सा आहे.
क्लिअर, त्यामुळे नावं घेत नाही, त्यामुळे मला मला पुढे जाण्याशिवाय गत्यंतर नाहीये.
कितीला आहे हे? पण 100 रुपयाला आहे. आणि हे कॉम्बो आहे ना दादा?
माझ्यासोबत ॲडव्होकेट शाखाध्यक्ष शरदजी राऊत, आपलं पुन्हा एकदा आपली नवीन पदभार स्वीकारल्याबद्दल आणि आपली निवड झाल्याबद्दल आपलं सर्वप्रथम कौतुक करतोय आणि आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छाही देतोय.
ही स्पेशल आहे. 4 पाव आहेत आणि तांबडा आणि काळा रस्सा आहे. कितीला ही प्लेट आहे? 160 रुपयाला प्लेट आहे. हे बघा, इकडे तयार होत आहे बघा. हा लाल आहे ना आणि तो काळा आहे ना तिकडे.
दिसत बरोबर लाल.
हो,
हे ठीक हर हर माईक टेस्ट
छान.
हर हर ठीक हर
चला thank you. हा बघा, हा स्टॉल नंबर आहे अस्सल कोल्हापुरी चुलीवरची आहे ना मिसळ इकडे.
हे ठीक हर
हे बघा, ही चूल आहे.
हर माईक टेस्ट हर माईक टेस्ट
दादा मिसळ दाखवा ना. हे बघा. कितीला प्लेट आहे दादा?
हॅलो ठीक हर हॅलो माईक टेस्ट हॅलो check test
कितीला प्लेट आहे? 100 रुपयाला 2 पाव आणि मिसळ
hello mic check test.
आणि अनलिमिटेड रस्सा आहे. अच्छा, thank you.
आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला पदाधिकारी, कला क्रीडा सांस्कृतिक शैक्षणिक विभागामध्ये कार्यरत असलेल्या आणि आपल्या
हा बघा, हा स्टॉल नंबर आहे आचरेकर स्पेशल मालवणी थाळी. हे बघा, अच्छा वडे आहे काय हे? कितीला ही प्लेट आहे?
पतिराजाच्या पावलावर पाऊल टाकून राजकारण आणि समाजकारण ह्या दोन्हीची सांगड घालणाऱ्या
कितीला प्लेट आहे?
150, 150.
अच्छा, 150 रुपयाला आहे.
आदरणीय सन्माननीय प्रणालीताई बागडे आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय.
आणि ही प्लेट ही 100 रुपयाला आहे.
खूप बरं वाटतंय जेव्हा ह्या सगळ्या महिलांना, ह्या सगळ्या नारी शक्तीला एकाच व्यासपीठावरती समोर पाहिलं तर.
याच्यामध्ये काय आहे दाखवा.
त्याचप्रमाणे आमचे आधारस्तंभ, आमचे मोठे बंधू, आमचे गुरुवर्य, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय आदरणीय उपविभाग अध्यक्ष विलासजी सावंत साहेब, आपल्या मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय.
अच्छा, स्टॉलचं नाव काय? आचरेकर स्पेशल मालवणी थाळी आहे ना?
आपला आशीर्वाद सदोदित आपल्या छोट्या भावावरती असू द्या.
थोडा नवीन प्रकार आहे.
सर्व खाद्यप्रेमींना, खवय्यांना आणि विभागीय नागरिक आणि जनतेला
पावाऐवजी आपण वडे ठेवलेले आहेत, मालवणी वडे.
म्हणजे
मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. विनंती करतो काही क्षणातच या भव्य दिव्य अशा
पावाला ऑप्शन थोडा नवीन प्रकार आहे, मालवणी वडे आणि मिसळ आहे.
अच्छा, मालवणी वडे आणि मिसळ आहे.
उद्घाटन सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडेल.
त्याच्यावर सोलकढी आहे, गुलाबजाम आहे, पापड आहे. ही पूर्ण प्लेट
आपल्याला विनंती आहे आपण
ही
150 रुपयाला आहे.
या गरम खाडा
150 रुपयाला आहे ना पूर्ण प्लेट वड्याची.
हा,
श्री छत्रपती शिवाजी महाराज
आणि ही पावाची 100
100 रुपये.
क्रीडांगणात येऊन या
रुपयाला आहे. चालेल.
सोलकडीचा ग्लास आहे 30 रुपये.
सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचे.
कोणता ग्लास आहे? हा ग्लास ना 30 रुपयाला सोलकढी.
हो,
चालेल, चला thank you.
सध्या महिला वर्ग उपस्थित आहे.
हे आमचं मिड डेला आर्टिकल आलं.
सगळ्यांनी एका जागेवर साड्या घेतात का विकत?
अच्छा, मिड डेला पण तुमचं आर्टिकल आलेलं आहे.
होय ना? पण ते कमी पडल्या नाही म्हणून, पैशाने कमी आहेत म्हणून असं नाही ना.
चालेल, चला thank you दादा. हा बघा, या स्टॉलचं नाव आहे हे बघा, मडक्यातील महालक्ष्मी.
204च्या महिला आहेत बरं. 203च्या मग कुठे आहेत? आहे 203च्या महिला तुम्ही या या बात.
अच्छा, चुलीवरची आहे.
नमस्कार, सगळ्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय.
हे बघा इकडेच.
सर्वप्रथम थोडं आपण या ठिकाणी वळूया.
विवाज कोल्हापुरी चटकदार मिसळ एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल.
कितीला प्लेट आहे ही? कटवडा आहे ना हा?
बापरे, किती वेळा खायचं आणि किती वेळा यायचं?
कितीला प्लेट आहे? कटवडा 120. एक कटवडा 120 रुपयाला.
बरं, कोल्हापुरी चटकदार मिसळ आपलं मनपूर्वक सरसे स्वागत करतोय.
ही कितीला आहे?
आणि
वडा मिसळ 150 रुपये
अच्छा, वडा मिसळ 150 रुपयाला,
मिसळीबरोबर डोसा सुद्धा आहे.
आणि दही मिसळ 100 रुपये.
छान कन्सेप्ट आहे.
दही मिसळ 100 रुपयाला.
सॉरी,
आमचं मिसळीचं वैशिष्ट्य हेच
हे बघा,
लोणी डोसा.
राहील की लास्टपर्यंत तुम्हाला अशी उकळती मिसळ मिळणार.
हा लोणी डोसा, वा, म्हणजे लोणी पण तुम्ही त्याच्यावर टाकताय. क्या
मटा महालक्ष्मी
काय स्टॉलचं नाव आहे तुमचं?
चटणीमध्ये सगळं. वा, खूप छान, तुम्ही सजवलंय खूप छान.
कोल्हापुरी दही मिसळ.
आणि हे काय, हे काय?
चला thank you.
मिरची भजी, कोल्हापुरी मिरची भजी.
हा हा बघा, हा स्टॉल आहे शिवशक्ती फास्ट फूड.
बापरे, ही मिरची आहे की मिरचीचा राजा आहे बघा. त्यासाठी तुम्हाला इथे येऊन पाहावं लागेल.
आणि इकडे तुम्ही हे बघा बघू शकता, हे बघा या
खूप सुंदर अशी मिरची.
कोथिंबीर वडा
कोथिंबीर वडी आहे. कशी प्लेट आहे कोथिंबीर वडी?
माझ्या तोंडाला पाणी सुटलं.
100 रुपयाला 10 पीस येतात.
बरं, कटवडा हा कन्सेप्ट मी ऐकलाय, पण नेमकं काय असतं ते कटवडा?
100 रुपयाला 10 पीस आहे. हे काय आहे?
म्हणजे कट वडा हा मिसळच्या रश्श्यामध्ये
ही उसळ आहे,
अच्छा, उसळ आहे आणि भरीत आहे ना वांग्याचं,
डुबवला जातो पूर्णपणे.
हे भरीत आहे, वाटाणा बटाट्याची भाजी आहे,
तो जम्बो वडा असतो. हो, मी पाहतोय म्हणजे जवळपास
वाटाणा बटाट्याची भाजी आहे.
छोले पनीर आहे,
4 जण हा एक वडा खातील
हे बघा छोले पनीर आहे, पिठले
हे पिठलं,
आणि पोटही भरेल.
आहे, वांग्याचं
खूप छान, तुम्हाला
हे भरलं वांग.
भरीत आहे.
खूप साऱ्या शुभेच्छा आहेत.
अच्छा, गुलाबजाम आहे आणि हा भात आहे.
काळचौकी, लालबाग, परळ विभागामध्ये खूप सारे खवय्ये आहेत
150 रुपयाला येणार.
आणि ते बघा तिकडे आहे ना ताई भाकरी बनवतात ते बघा.
आणि त्यांना खूप छान छान खायला, नवनवीन रेसिपीज करून खायला
100 रुपयाला 2 भाकऱ्या येणार.
अच्छा, 100 रुपयाला किती?
आणि आयतं खायला खूप आवडतं.
पिठलं भाकरीमध्ये 100 रुपयाला 2 भाकऱ्या
सो तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. गर्दी
100 रुपयाला
येणार.
जल्लोषाची, मनसे जल्लोषाची
हां हो.
2 भाकरी आणि पिठलं येणार. ओके.
तुमच्या स्टॉलवरती येणाऱ्या खाद्यप्रेमींना आणि तुम्हाला आम्ही बोलतेही करू.
आणि एक थाळी घेणार तर त्याच्यामध्ये तुम्हाला 150 रुपयाला 3 कोणत्या पण चॉईसच्या भाज्या मिळतील.
खूप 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 साऱ्या शुभेच्छा. Thank you.
अच्छा, हे बघा 150 रुपयाला कोणत्याही
कोल्हापुरी विवाज मिसळ.
भाकरी, राईस, भाकरी मिळेल, राईस मिळेल,
3 भाज्या घेऊ शकतात.
पुढचा स्टॉल जो आहे मातोश्री मिसळ,
गुलाबजाम मिळेल.
अच्छा, गुलाबजामुन. चला thank you.
जुन्नरची सुप्रसिद्ध मिसळ आहे मातोश्री मिसळ.
हा हे बघा या स्टॉलचं नाव आहे गावरान तडका मिसळ.
पुणेरी मटकी मिसळ, दही मिसळ, मटकी भेळ, वडा मिसळ आणि ताक. वाव, कसं असतं ताक का लागतं वहिनी गरज?
ही मिसळ पाव कितीला आहे मिसळ पाव? 100 रुपयाला. आणि ही 120.
तर आपण मिसळ खायला लागलो की मिसळ खात राहतो, खात राहतो, खात राहतो, खात राहतो.
ही वडा मिसळ आहे ना? आणि ही ताई?
2 पाव, 4 पाव, 6 पाव, 8 पाव, 10 पाव.
अच्छा, गावरान तडका स्पेशल मिसळ. कितीला ही प्लेट आहे?
म्हणजे हे खात असताना आपण आपल्या
हा येतो येतो, पाठवतो.
पोटाचा किंवा आपल्या डायजेशनचा, आपल्याला
150 रुपये. चालेल,
हा
पचन क्रियेचा विचार करत
thank you.
पाठवतो पाठवतो पाठवतो, 10 मिनिटं.
नाही, पण त्याचा विचार मातोश्री मिसळवाले करतात, कारण त्यांनी ठेवलेलं हे छान असं भरून ठेवलेलं ताकाचा ग्लास आपण पाहताय माझ्या हातामध्ये.
हे बघा असे टेबल ठेवलेले आहेत आणि प्रत्येक टेबलवरती आहे ना 4 ते 5 चेअर आहेत. हे बघा, तर मी तुम्हाला दाखवतो आता आपण.
तर हे ताकानं भरलेले ग्लास आहे.
हे बघा इकडे हे बघा, हे बघा रोस्टेड चिवडा आहे.
हे ताकानं भरलेले ग्लास डायजेशन,
कसं आहे प्लेट आहे?
हे 100 120चे 100ला रोस्टेड आहे.
पचनक्रियेला खूप उत्तमरित्या वाढवते.
ज्वारी, बाजरी, नाचणी, डाएट चिवडा आहे महाबळेश्वरचा.
आणि सगळी मॅडम तयारी झाली तुमची.
120ला.
कुठून आपण
पॅकेट पण 100ला देणार.
अच्छा, 120ला आहे पण ते 100 रुपयाला देणार.
जुन्नरवरून. हा,
चालेल, राहू द्या.
बघा, टेस्ट तर करा ना.
जुन्नरची मटकी मिसळ आहे.
अरे बघा तुम्ही.
मग फक्त मटकी मिसळ अवेलेबल आहे की बाकीचे पण मिसळ आहे?
बस बस बस.
रोस्टेड हे ज्वारीचं आहे आणि हे
अच्छा, ज्वारीचं आहे ना हे?
स्पेशल मिसळ.
नाचणीचं आहे.
बरं, मटकी मिसळ आणि स्पेशल मिसळमध्ये काय खासियत आहे?
डाएट स्नॅक्स आहे. शुगर डायबिटीस वाले कोणी खाऊ शकतं.
नाही, छान आहे, छान आहे, छान आहे, मस्त आहे.
तो म्हणजे बाकीचे जास्त वाढलंय, म्हणजे
ऑइल फ्री.
अच्छा,
कॉम्प्लिमेंटरी म्हणून ते स्पेशल. वाव. सो या स्पेशल मिसळला सुद्धा भेट
चला thank you.
खरवस आहे सर,
खरवस आहे.
द्या आणि मातोश्री
गुळातला आहे, साखरेतला खरवस.
कसं आहे गुळातला?
स्पेशल मिसळ
150 रुपये पाव किलो. हा बघा,
150 रुपये पाव किलो.
जुन्नरची सुप्रसिद्ध अशी मटकी मिसळ आहे.
आणि हा साखरेचा
खूप सारे शुभेच्छा तुम्हाला.
सेम आहे काय?
बाबा नमस्कार, तुमचं मनपूर्वक स्वागत
गुळाच्याला स्वाद आहे, गुळ शरीराला
150 रुपयाला पाव दोन्ही.
बाजारामध्ये रुबाबात बसलेले आणि मालक आणि चालक कसा असावा तर असा रुबाबदार आणि रांगडा की ज्याला पाहिल्यानंतर समोरचा माणूस घाबरायला पाहिजे.
चालेल, छान आहे. हा बघा, हा स्टॉल आहे पाणीपुरीचा आहे.
बाबा पहिले पैसे देऊया, नंतर खायला घेऊया, हो की नाही?
कशी पाणीपुरी?
बाबा काय काय तुझ्या राजेश्वरी मिसळ आहे, मटकी मिसळ आहे, मुगाची हिरवी मिसळ आहे.
30 रुपये. हे बघा, हे गोड पाणी आहे, तिखट पाणी आहे, स्पायसी आहे ना.
ही मिसळ कुठली खासियत आहे? मिसळ मिसळ आहे पारनेर तालुक्यात पारनेरची चिंचोली गावची, गोडेगावची पारनेरची मिसळ आहे.
आणि हा रगडा आहे. हे बघा, हा समोर स्टॉल आहे. हा बघा, बाबा जाधव मसाले. कसं आहे आता पॅकेट मसाल्याचं?
अहमदनगर जिल्ह्यातली खासियत सांगणारी मिसळ आहे. आपण वहिनींकडे जाणून घेऊया.
कसं पॅकेट आहे मसाल्याचं?
वहिनी अनेक कार्यक्रमामध्ये आम्ही भेटलो आहोत, अनेक मिसळ महोत्सव म्हणा किंवा महोत्सवातील अनेक कार्यक्रमांमध्ये वहिनींच्या स्टॉलला भेट झालेली आहे.
अच्छा, 100 रुपयाला 4 आहे, 25 रुपयाला एक आहे आणि सगळे मसाले आहे. बघा, कोल्हापुरी मटन सुका मसाला आहे, कोल्हापुरी अंडा रसा मसाला आहे.
त्यांच्या स्टॉलला प्रचंड गर्दी सुद्धा असते. सो मटकीची तांबड्या रस्स्याची मिसळ आणि मुगाच्या हिरव्या रस्स्याची मिसळ, म्हणजे तांबड्या आणि हिरवा ही मिसळ तुमच्याकडे आहे.
हे बघा, सावजी मटन रसा मसाला पण आहे. हा बघा, हे स्नो बिस्किटच्या इकडे, हे मुखवासचं इकडे सगळं.
काय सांगाल आणखी, काय सांगाल?
आमच्याकडे मुगाची हिरवी मिसळ मिळते.
हे बघा, हे गोळ्याचं आहे आणि इकडे दाबेली, पापड मसाला आहे, कुल्फी आहे
मुगाची हिरवी मिसळ ही आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते. हेल्थसाठी आपण हिरवे मूग तर नेहमी खात असतो, म्हणून आम्ही एक नवीन कन्सेप्ट तयार केलेला आहे, हिरव्या मुगाची हिरवी मिसळ.
आणि हे बघा, हे पान मसाला आहे आणि हे फ्रुट्स आहे.
त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कलर नाही आहे, ओरिजिनल ग्रीन कलर आहे त्याच्यामध्ये.
काय प्राइस आहे फ्रुट्स? काय प्राइस आहे फ्रूटची? हा, 50 रुपयाला आहे.
त्याच्यामध्ये कलरचा अजिबात उपयोग केला जात नाही.
बघा, 50 रुपयाला फ्रुट्स आहे.
आणि जे फरसाण वगैरे आहे ते मी स्वतः घरात बनवते.
आणि हे बघा, इकडे पण हे बघा, हे मोजिटोच आहे.
माझ्या मिसळचे सर्व फरसाण हे होममेड पदार्थ आहे.
हे बघा,
त्यानंतर मटकीची मिसळ आहे.
आता इकडे कोण आहे?
मटकीची मिसळचं फरसाण सुद्धा आमच्या घरातच बनलेलं असतं.
कोणच नाही. हे बघा, हे आहे फालुदाचं.
त्यानंतर मूग आणि मटकीचा कॉम्बो असा कन्सेप्ट आम्ही बनवला आहे.
हे बघा, पुण्याची मस्तानी 130 रुपयाला आहे आणि फालुदाची हे बघा इकडे प्राइस दिलेली आहे.
त्याच्यामध्ये आम्ही स्वीट, दही आणि चाट
कॉम्प्लिमेंटरी आहे, ह्याचे पैसे वेगळे अतिरिक्त नाही. त्या बाजूला आणि हा हिरवा कलर तुम्ही इथं आल्यानंतर बघाल तर जसं आपण तांबडा आणि पांढरा रस्सा किंवा हिरवा रस्सा बघतो, त्या मिसळीचा, त्या हिरव्या मटकीचा, हिरवी मटकीचा आहे ती, त्याचा रंग हिरव्या मुगाची काय रंग त्याचा बाहेर आलाय.
हे बघा, कसं आहे बटाट्याचं रोल? 60 रुपये. आणि पिझ्झा 60 रुपये. हे कितीला आहे?
वा, क्या बात आहे.
70 रुपये. अच्छा, हे 70.
खूप टेम्पटिंग आहे आणि तुम्ही खूप छान सजवली आहे. टोमॅटो, कांदा, ह्या ठिकाणी आपण कढीपत्त्याची पानं आणि मिरची, इतकं छान लॅविश वाटते ही डिश की आल्यानंतर कोणालाही वाटेल की बाबा रे आपण जाऊया आणि राजेशाही मिसळवरती ताव मारूया.
हे बघा, इकडे तुम्ही बघू शकता बसण्यासाठी हे बघा खूप सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे छान. अशा राऊंड मध्ये टेबल आहेत आणि हे बघा 6-7 ते चेअर आहेत.
तिथे मिळते राजेशाही कोंबो मिसळ, मटकी मिसळ आणि मुगाची हिरवी मिसळ.
हे बघा, हे समोर असं स्टेज आहे आणि इकडे सिंगल चेअरची अशी व्यवस्था केलेली आहे.
खूप छान मजा आली आणि पुन्हा एकदा आपण भेटूच.
हा बघा, हा समोर मुखवासचा स्टॉल आहे आणि इकडे हे बघा, हे बघू शकता तुम्ही, हा लोणच्याचा स्टॉल आहे.
आता जातोय पुढच्या स्टॉलवरती. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा बाबा, thank you. पुढची मिसळ दिल दोस्ती दुनियादारी यारो की यारी, विठू माऊली मिसळ, सर्वात लय भारी, जगात लय भारी, झणझणीत दर्जेदार आणि चवदार मिसळ म्हणजे विठू माऊली मिसळ.
कितीला आहे? कितीला आहे लोणचं? अलग अलग प्राइस आहे. आणि इकडे लाकडी खेळण्याचं आहे. बघा,
आणि विठू माऊलीचा हा आमचा लाडका पठ्ठ्या पैलवान गडी आमचा.
कितीला आहे दादा हे?
आणि त्याच्याकडे पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की हे खायला देतात की स्वतःच खातात, तर तसं नाहीये.
100 रुपये सिंगल पीस ना, 100 रुपयाला.
जो प्रेमानं भरवतो त्याच्या पाठीशी ईश्वर विठ्ठल रखुमाई त्याला नेहमी प्रसन्न असतात.
आणि हे
आपल्या आईसोबत हे संपूर्ण हा गाडा खूप छानरित्या ते हाकतात.
50 रुपये.
विठू माऊली स्पेशल कोंबो मिसळ, ह्या कोंबो मिसळमध्ये काय काय मिळत आहे हे आपण दादाकडनं जाणून घेऊया.
हे कितीला आहे? 30 रुपये.
दादा, काय सांगाल तुमच्या मिसळीची वैशिष्ट्य आणि खासियत?
हे काय आहे?
आम्ही प्रॉपर नाशिकवरून आलेले आहेत.
स्टॉपची आहे. कितीला आहे?
नाशिकमध्ये पूर्ण रूटवरती आहे.
अच्छा, हे बघा, हे केसांचं आहे आणि हे म्हणजे खाण्यासाठी आहे.
आपली नाशिकचा स्पेशल काळा रस्सा आहे. हा कॉम्बो मध्ये दोन्ही पण आहे, काळा रस्सा, तांबडा रस्सा.
कितीला आहे?
50ला जोडी,
50ला जोडी.
नाशिकचा स्पेशल काळा रस्सा आहे आणि हा तांबडा रस्सा
आणि केसांचं
50ला जोडी,
नॉर्मल आहे आपला.
50ला एक 30ला.
तर याच्यामध्ये दोन्ही पण केलं आहे, काळा तांबडा दोन्ही पण मिक्स मध्ये आहे.
रवी कशी
कस्टमरला परवडेबल. आणि हा सिंगल सिंगल मिसळ आहे.
आपली होममेड फरसाण आहे, बाकी आपण
हे बघा मित्रांनो, हे असं आहे ना फेस्टिवल आहे, मिसळ महोत्सव.
मला एक सांगा, मी बघतोय विठूमाऊली मिसळ काळा रस्सा, ह्याच्यात रंग टाकता तुम्ही?
हे बघा.
मग रंग काळा कलर कसा आहे तू?
चुलीवरती मसाले वगैरे भाजतो, कांदा झालं, परत वाटण जे काय आहे ते चुलीवरती आधी भाजून नंतर मग मिक्सरमध्ये आपण हे करतो.
चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ नव्याने. श्री स्वामी श्री गुरुदेव दत्त. Bye bye.